SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नामदार रामदास आठवले यांची जाहीर सभा संपन्न. सविस्तर वृत्त असे: रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे तसेच PL group संस्थापक भूषणजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा नाशिक उमेदवार महायुती यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक लोकसभा महायुतीचे उमेदवार श्री हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ आज सामाजिक न्यायमंत्री तथा केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांची जाहीर सभा सातपूर येथे संपन्न झाली. यावेळी संबोधताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे तसेच उमेदवार हेमंत गोडसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सोमवारी नाशिक लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आणि याच निमित्तानं आज या प्रचार सभेप्रसंगी उपस्थित, खास करून या प्रचार सभेसाठी मुंबईवरून आलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले साहेब, महातेकर साहेब, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, आमदार सीमाताई हिरे, त्याचबरोबर आमचे मामा ठाकरे, सर्वच आमचे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमचे प्रकाशजी लोंढे, त्याचबरोबर खास करून या सभेचं आयोजन ज्यांनी केलं असे आमचे भूषण लोंढे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही 18वी लोकसभेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं ही नाशिकची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती आणि आपल्या भारताच्या भवितव्याच्या दृष्टीने या ठिकाणी अतिशय महत्त्वाची. आपल्या ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं त्यासाठी ही निवडणूक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून गेली 10 वर्षापासून, म्हणजे मागचा 65 वर्षाचा कार्यकाळ आघाडीचा आणि त्यानंतर 10 वर्षाचा मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, याची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये आपल्या देशाने अतिशय गतीने या ठिकाणी प्रगती केलेली आहे. आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढत चाललेला आहे. या अगोदर आपण पाहत होतो का 10 वर्षापूर्वी आपले देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस बाहेरच्या देशांमध्ये जायचे तर आपल्या कुठल्या रांगेत उभे राहायचे, परंतु आज आपल्या देशांचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यावेळेस ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिकेसारख्या देशांमध्ये त्या ठिकाणी जातात तर त्यावेळेस त्यांचे पंतप्रधान त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून आपल्या देशाचा सन्मान वाढत चाललेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं,
48 वर्ष एकच नेता, एकच झेंडा, एकच पक्ष आणि एकच आवाज उभ्या महाराष्ट्रात सांगतो. दुसऱ्या पक्षातून आम्ही आलो नाही.
32 आणि 50, त्याचं नाव रिपब्लिकन पक्ष, त्याचं नाव प्रकाश लोंढे मी म्हणणार नाही, त्याचं नाव हे बालेकिल्ले. हे बालेकिल्ले आबाद राहण्यासाठी अपेक्षा नाही काही केली. उमेदवारीचा, आमदारकीच्या उमेदवार दोन चार वेळा आल्या, विमानच आलं नाही. घोषित करून दुसरं बाबाही जाता आणि दशमाही जाता, असं नाही होत. पण आम्हाला त्याच्यापेक्षा अपेक्षा काय की आमचा नेता येऊ दे ना, संजूभाई सांगितलं नाही, आमचा नेता जर सक्षम असेल तर आम्ही कार्यकर्ता सक्षम आहोत. आम्हाला काही अपेक्षा मिळाली, आमदारकी द्या, मंत्रिमंडळात नाव टाका नका टाकू, काही नाही दिलं तरी चालेल, महाराष्ट्रात आमचं चांगलं नाव घेतात सन्मान, याच्यापेक्षा आम्हाला काही अपेक्षा नाही. काय अपेक्षा आम्हाला दुसरी? शासनाच्या अनेक योजनाचा फायदा आमच्या लोकांना दिला पाहिजे. तुमच्याकडून तर काहीच अपेक्षा नाही आमची. काय अपेक्षा आमच्या लोकांना की तुमच्या बरोबर फोटो काढावं, आम्ही आठवले साहेबावर दिसावं. अपेक्षा करणारे तो त्याच्या पुढे तो त्याच्या पळतो. माझे लोक कधी बघा तुम्ही, कधी पुढे पळत नाही. आमच्याकडे तीन घर तीन पेदार आहेत. आई ऐकत आणि बायको ऐकत नाही, आम्ही आलो पाहिजे, मी एकटाच येईल, गाडीवर येईल, मी एकटाच येईल, मला एकट्याला भाषण नाही पाहिजे, मला एकट्याला खुर्ची पण पाहिजे, एकट्याचा सन्मान पाहिजे, काय बाकीचं असेल ते मलाच पाहिजे, बाकीचं आम्हाला काही घेणे देणं नाही. पण इकडं मात्र तसं नाही. आम्ही संगतीला पण सगळे आणि पंक्तीला पण सगळे. रिपब्लिकन पक्ष पॅन्थर चळवळीपासून ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. या पंक्तीला पण सगळे आहोत आणि संगतीला पण सगळे आहोत. या वार्डाच्या आमदार माननीय सीमाताई आल्या, मी त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. या संपवतो. महत्वाची बाब अशी आहे की मला जास्त काही भाषण करायचं नाही, आमदार ताई बोलणार आहेत, मी फक्त हेमंत आप्पापर्यंत बोलायची संधी, मला बोलायचं नव्हतं खरं, आणि मी तुम्हाला फक्त काही घोषणा देणार आहे, त्या घोषणा तुम्ही द्यायच्या आहेत, मला दुसरी काही अपेक्षा नाही. माझा संविधान, माझा सन्मान, घोषणा तुम्हाला द्या, तुम्ही नका देऊ ना, सन्मान नाही. तुम्हाला घोषणा द्यावा लागणार आहेत, मला फक्त घोषणा द्यायच्या आहे. आगे बढून पिछे हटून खाली बसो, मी फक्त घोषणा देणार आहे. मी घोषणा देणारच कार्यकर्ता आहे आणि मी तुमचं अभिनंदन करेन. का अभिनंदन करेन? सीमाताईला बसायला जागा द्या, द्या आता बसायला जागा, बसू द्या. एकदा सीमाताई अतिशय कर्तव्यदक्ष आहेत, लीड दिलं साहेब आपण दोन्ही वेळा इथूनच आपल्याच परवा आमदारच होता. एकदा त्यांचाही जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. नाही, आज येऊ दे ना, काय एवढं तुम्हाला आपल्या आमदार आले त्याच महत्वाचे आपल्या. हा, परत एकदा हेमंत आप्पा आले, हेमंत आप्पाच्या नावाने जोरदार.
या सभेस लक्षणीय गर्दी होती. हजारो नागरिकांच्या या सभेस नामदार तथा सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी संबोधित करत आपले भाषण केले.
आम्ही मात्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे एकनिष्ठ राहू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे एकनिष्ठ राहू. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनाला मजबूत करण्याचा प्रयत्न केलेलाच होता, पण शिवशक्ती भीमशक्तीचा जो प्रयोग आहे हा बाळासाहेब ठाकरे मला म्हणाले की रामदासजी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. मी बाबासाहेबांचा विरोधक नाही. माझे वडील प्रबोधनकार ठाकरे बाबासाहेबांचे मित्र होते. मला बाबासाहेबांच्या बद्दल आदर आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. सामाजिक एकतेसाठी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. काँग्रेसला हरवण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. आणि मी तुमच्या सोबत आलो आणि काँग्रेस हरली. त्यांच्यासोबत मी जातो. मी ज्यावेळेला काँग्रेससोबत होतो त्यावेळेला शिवसेना भाजप हरली. म्हणजे मी ज्यांच्या बाजूला जातो ते निवडून येतात आणि मी ज्यांच्या विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. त्यामुळं या ठिकाणी आमची छोटी ताकद आहे, माझा पक्ष छोटा आहे. सगळे माझे कार्यकर्ते जे आहेत ते सगळे उपाशी तापाशी राहणारे आहेत आणि जरी ते उपाशी तापाशी राहणारे असले तरी बरेच कार्यकर्ते नॉनव्हेज आहेत, म्हणजे मजबूत आहेत. आणि अलीकडे खाण्यापिण्याचा काय विषय जो आहे, तर आपले कार्यकर्ते हळूहळू का असे ना काही सत्ता मिळाली नसेल, प्रकाशला अनेक वेळेला नगरसेवक मिळालेलंच आहे, काही मिळालं नाही तर अजिबात नाही आहे. ज्यावेळेला संधी येईल त्यावेळेला त्याला काहीतरी मिळणारच आहे. आणि अजून मलाच अगोदर मला मिळू द्या, नंतर बघू तुमचं. त्यामुळं तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. प्रकाश अत्यंत ऍक्टिव्ह असणारा का कार्यकर्ता आहे, सातत्यानं पक्षासाठी फिरत राहणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी पक्षाची बांधणी अत्यंत चांगली केलेली आहे. आता आपल्याला एक पॉलिटिकल याच्या पद्धतीवर आपल्याला पक्षाची बांधणी करावी लागेल. नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे. पक्ष आपल्याला बांधायचा आहे आणि हेमंत अप्पांचा पाठिंबा आपल्याला आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला महानगरपालिका होईल त्यावेळेला कधीतरी जर आपल्या शेड्यूल कास्टसाठी जर महापौरपद जर रिझर्व्ह झालं तर त्यावेळेला प्रकाशला महापौर.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.